वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. दिंडोरी तालुक्यातील वणी येथे गुढीपाडवा जिल्हा परिषद शाळेचा पट वाढवा उपक्रम उत्साहात साजरा. जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा वणी मुले येथे गटशिक्षण अधिकारी चंद्रकांत गवळी, केंद्रप्रमुख पुरुषोत्तम दंडगव्हाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गुढीपाडवा जिल्हा परिषद शाळेचा पट वाढवा उपक्रमाअंतर्गत पालक मेळावा आयोजित करण्यात आला. पालकांच्या उपस्थितीत दाखल पात्र विद्यार्थ्यांच्या हस्ते गुढीपाडव्यानिमित्त पहिलीत प्रवेशाची गुढी उभारण्यात येऊन विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीसाठी प्रवेश देण्यात आले. यावेळी अंगणवाडी कोळीवाडा एकचे बालक व अंगणवाडी सेविका यांनी भेट दिली. या मेळाव्यासाठी शालेय व्यवस्थापन समिती सदस्य दीपक सुराशे, केंद्रीय केदेश क्षत्रिय, रेश्मा भवर, छाया गायकवाड, दिव्या सोनवणे, वैशाली जाधव, प्रतीक्षा जाधव, नाजिया मणियार, राहुल पवार, पत्रकार सुरेश सुराशे, शिक्षक रवींद्र भरसट, ज्योती जाधव, उषा वसावे, रंजना गायकवाड, सुरेश सातपुते, वनिता बागुल, सारिका चौरे व पालक व अंगणवाडी सेविका नंदाताई गांगुर्डे उपस्थित होते. पहिलीसाठी प्रवेश सुरू. आरोग्य भौतिक सुविधा निपुण भारत अंतर्गत गुणवत्ता वाढीसाठी मुख्याध्यापक अंकुश भोजने यांनी आवाहन केले. वंदे महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
शिक्षक बंधू आणि भगिनींनो, शासनाचे नवीन नवीन उपक्रम राबवले जात आहेत या ठिकाणी. आता सरांनी तुम्हाला सर्व उपक्रम वाचून दाखवलेच, तरी सुद्धा आपण आमच्या शिक्षकांच्या पद्धतीने आम्ही मुलांकडनं मुलांना वाचन, लेखन आणि गणन कसं येईल हा उपक्रम इथं राबवला जात आहे शासनामार्फत. आणि आज म्हणजे पन्नास टक्केच्या पुढे मुलं खूप चांगल्या प्रकारे वाचन लेखन वगैरे करतात. काही वर्ग आमचे ऐंशी टक्के चांगले आहेत. शासनाने टार्गेट दिलेलं आहे पंच्याहत्तर टक्के, पण आमचा ऐंशी नव्वद टक्के वर्ग चांगले आहेत. आणि जे मुलं मागे राहिले ते का राहिले, तर जे मुलं गैरहजर असतात, पालक वर्ग काळजीने पाठवत नाही मुलांना, घरी वारंवार ठेवत असतं आणि त्याच्यामुळे ती मुलं मागे पडतात. म्हणून पालकांना एक विनंती असेल की मुलाला रोज शाळेत पाठवा, तो नवीन नवीन रोज काहीतरी शिकत असतो, घरी ठेवू नका. आणि एक आता प्रत्येक एरियामध्ये तुम्ही सगळे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.